हॅलो, नमस्ते सर्वांना. जसं की मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की वेरूळच्या लेण्या बघून झाल्यानंतर आम्ही घृष्णेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी निघालो होतो. गाडी खूप दूर पार्क केलेली असल्यामुळे आणि मंदिर वेरूळच्या लेण्यांपासून खूपच जवळ असल्यामुळे आम्ही पायीच निघालो होतो. पण मुलींना मात्र कंटाळा आला, त्यामुळे आम्ही मग रिक्षा करून इथपर्यंत आलो होतो. आणि हे बघा, आम्ही पोहोचलो होतो घृष्णेश्वर मंदिराला. आणि रविवार असल्यामुळे इथेही खूपच जास्त गर्दी होती. आणि नेहमीप्रमाणेच मंदिराच्या बाहेर जसे स्टॉल्स लागलेले असतात त्याप्रमाणेच इथेही खूप सारे स्टॉल्स होते. आणि मग हळूहळू आम्ही ह्या गर्दीतून मंदिरापर्यंत पोहोचलो. तर बघा, घृष्णेश्वराचं मंदिर हे प्राचीन असं महादेवाचं मंदिर आहे आणि आपल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे बारावे म्हणजे अंतिम ज्योतिर्लिंग आहे आणि हे एक प्रसिद्ध असं मंदिर आहे. छत्रपती संभाजीनगरपासून साधारणतः अडी अडोतीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि वेरूळ गावाजवळ येळगंगा नदीच्या काठावर घृष्णेश्वराचं हे प्राचीन मंदिर स्थित आहे. तर घृष्णेश्वराच्या ह्या मंदिराचा उल्लेख अनेक पौराणिक ग्रंथांमध्येही सापडतो, जसे की शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण आणि महाभारत. साधारणतः सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील जे शहाजीराजे भोसले आहेत, त्यांचेही वडील मालोजीराजे भोसले यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केलेला होता. आणि मालोजीराजे भोसलेंच्या नंतर त्यानंतरच्या काळात इंदोरच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनीही मंदिराचा जीर्णोद्धार केला. बघा किती छान ह्या मंदिराचं काम आहे आणि एकदमच मस्त असं हे कोरीव काम आहे. असं रांगेत उभं राहून मंदिरामध्ये दर्शन आम्ही कित्येक वर्ष झाले केलेलं नव्हतं, पण आज तुम्हा सर्वांना दर्शन घडवण्यासाठी आमचंही असं रांगेत उभं राहून घृष्णेश्वराच्या मंदिराचं दर्शन झालं. तर हे जे मंदिर आहे ना, हे हेमाडपंथी वास्तुशैलीचं प्रतीक असलेलं एक ऐतिहासिक रचना आहे. हेमाडपंथी म्हणजे काय ते मी थोडक्यात सांगते. तर देवगिरीचे देवगिरीचे जे यादव राजे होते त्यांच्या काळात मुख्य प्रधान म्हणून हेमाद्री पंडित किंवा त्यांनाच हेमाडपंत असे म्हणायचे, त्यांनी ह्या प्रकारच्या इमारतींच्या बांधकामाची सुरुवात ह्या काळामध्ये केली. आणि मुख्यतः महाराष्ट्र आणि दख्खनच्या पठारावर ह्या हेमाडपंथी इमारतींचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. आणि ह्या हेमाडपंतांच्या नावावरूनच हेमाडपंथी मंदिरे किंवा हेमाडपंथी वास्तू असं हे नाव पडलेलं आहे. ह्यामध्ये काय असतं ना की ह्या प्रकारच्या बांधणीत घडवलेल्या दगडांमध्ये चुना वगैरे न भरताच दगडच वेगवेगळ्या अँगलने कापून त्यांना खाचा पाडून एकमेकांत घट्ट बसवले जातात. आणि बघा किती छान कोरीव काम आहे ह्या मंदिराचं. एकदम स्थापत्यशास्त्राचा खरंच हे घृष्णेश्वराचं मंदिरही एकदम अद्भुत असा नमुना आहे आणि हे अत्यंत प्रसिद्ध आणि प्राचीन असं हेमाडपंथी मंदिर आहे. एकदम बघण्यासारखं हे मंदिर आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, संध्याकाळी सहा ते साडेसहा हे मंदिर साफसफाईसाठी बंद करण्यात येतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.